Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक.
एम एच तेरा सोलापूर वे या पेजच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्तानं प्रसिद्ध साहित्यिक साहिर लुधियानवी यांच्या स्मरणार्थ शाहिराना शायरी या विशेष कार्यक्रम प्रभावातर्फे आयोजित करण्यात येणार आहे. या कार्यक्रमात साहिर लुधियानवी यांच्या अविस्मरणीय रचनांचा समावेश असून त्यांच्या गाण्यांनी आणि शायरांनी रसिकांच्या हृदयाला स्पर्श करणाऱ्या क्षणांचा अनुभव सोलापूरच्या रसिकांना मिळणार आहे. एम एच तेरा सोलापूर सोलापूर वे आणि प्रभावचे संस्थापक धनराज बगले आणि त्यांची कलाकार टीम सातत्यानं सोलापूरच्या रसिकांसाठी कार्यक्रम आयोजित करत असतात. साहिर लुधियानवी ज्यांना हिंदी सिनेमातील सर्वोत्कृष्ट गीतकारांपैकी एक मानलं जातं, त्यांनी आपल्या लेखणीने अनेक अविस्मरणीय गाणी दिली आहेत. त्यांच्या काही प्रसिद्ध गीतांमध्ये कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है, मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, अभी न जाओ छोडकर आणि ये देश है वीर जवानों का यांचा समावेश आहे. त्यांच्या लेखणीतून उतरलेल्या गीतांनी असंख्य लोकांच्या हृदयाला स्पर्श केला. परंतु हे महान व्यक्तित्व काळाच्या पडद्याआड जाऊ नये आणि नव्या पिढीला या शब्दाचा जादूगाराची ओळख व्हावी या हेतूनं हा कार्यक्रम आयोजित करण्यात येत आहे. या आयोजित कार्यक्रमाला अपेक्षित उंचीवर नेण्याकरिता महिनाभरापासून संपूर्ण टीम सराव करत आहे. विशेष म्हणजे तालवादक नागेश भोसेकर यांची देखील तालीम सुरू आहे. या कार्यक्रमासाठी सोलापुरातील कलाकार युवक जैद हसन हा गेल्या सहा महिन्यांपासून साहिर लुधियानवी यांच्या जीवनप्रवासाचा अभ्यास करून त्यांच्या संदर्भातील अनेक पुस्तके वाचून त्याने त्या कार्यक्रमाची रूपरेषा आखलेली आहे आणि यासाठी त्याला सोलापुरातील उर्दू घर व राज बागवान सरांचे मार्गदर्शन लाभले. साहिराना शायरी हा कार्यक्रम सोमवारी आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजता हुतात्मा स्मृती मंदिर सोलापूर येथे आयोजित करण्यात आला आहे. हा कार्यक्रम सर्वांसाठी विनामूल्य असेल. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार दिलीप माने, बशीर परवाज, दादा साळुंके, सदाशिव पड पडदुणे इत्यादी सर्व मंडळींची उपस्थिती असणार आहेत. कार्यक्रमाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी राजा बागवान यांच्याकडे असून लेखक जैद हसन आहेत. सोलापुरातील गझल कलाकार अतुल बेले, रसिका तुळजापूरकर, तबला वादक भरतेश तळवळकर, सि सिंथसाईज सिंथसायझर वादक अविनाश इनामदार, व्हायोलिन आणि सितार वादक केदार गुळवणी, तालवादक नागेश भोसेकर, संगीत संयोजक साहिर नदाफ आणि पार्श्वसंगीत अंध सरदेशमुख यांच्या कलाकारांनी कार्यक्रमाची शोभा वाढणार आहे. नेपथ्य आणि प्रकाश योजना आकाश गोरे करणार आहेत. तसेच या कार्यक्रमासाठी जिंजर केंटचे रविराज आर्या, वैभव भोसले, अजय मधली, तपन मंगलपल्ली, साहिर नदाफ, ममता बोल्ली यांचे सहकार्य लाभले आहेत. एम एच तेरा सोलापूर वेच्या सातव्या वर्धापन दिनानिमित्त सोलापूरातील लोकांना या भव्य कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी विनंती केली जाते. जुन्या बहारदार गाण्यांचा आणि साहिर लुधियानवी यांच्या लेखणीचा आस्वाद घेण्यासाठी या समृद्ध असलेल्या संध्याकाळी सोलापुरांनी सहपरिवार सहभागी होऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी, असं विनम्र आवाहन प्रभाव टीम यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. कार्यक्रमाचं नाव साहिराना शायरी. कार्यक्रमाची तारीख सोमवारी आठ जुलै दोन हजार चोवीस. कार्यक्रमाची वेळ सायंकाळी साडेसहा वाजता. कार्यक्रमाचं स्थळ हुतात्मा स्मृती मंदिर, सोलापूर.